त्यात माझं फोटो कुठं आहे मला जरा बघायचं.
तुमचं दाखवू काय?
आण बरं जरा बघू.
सोनी आहे, दाद्याचा आहे.
जरा थांब, मला खाली जाऊ दे.
ही
इकडे हे सुरका खाली हे हे किती आहे का?
काय?
किती आहे बघू जरा.
कोणाला आहे पप्पा?
हां.
कोणाला?
ही
बघू थांब, कोणाचा आहे जरा आधी बघू.
कोणाला का?
माझा आहे.
शी कोणाचा? थांब बघू. सोनाचा मला बघू जरा थांब.
ही तुला इथनं पहिल्यापासून धावतो.
सुरका जरा इथं बसलं तर बरं होईल तो.
ही भांड्याला आहे.
शिव शी आपल्या पहिल्या मोबाईलमध्ये फोटो काढलेला आहे बरं का.
बाहेर कसलं आहे?
कसला खतरनाक दिसतोय फोटो बाहेर आपल्या.
मोबाईलमध्ये नको काढलेली हो.
हय.
नाही नाही,
कशात काढलाय बाबा फोटो?
मोबाईलमध्ये नाही ते काढलं. हे हे दुसरं होतं.
कॅमेऱ्यात काढलाय पप्पा ही.
हे हित नाही ते मोबाईलमध्ये
ही ही मोबाईलमध्ये काढलेला फोटो.
ही कॅमेऱ्यात काढलेला आहे.
कॅमेऱ्यात काढलेला आहे ते फोटो.
वरचा कॅमेरात काढलाय.
ही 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 ही
हो या.
पप्पा मागले भारी फोटो आहे
ही
तेच व हे की मोबाईलमध्ये काढले आता.
इथं.
हो हे.
मागले भारी.
ही सोनीचा फोटो आहे.
ही तर मोबाईलमध्ये काढलेला आहे का नाही मला सांग.
ही मोबाईल.
हे हे मोबाईलमध्येच काढलेलं आहे.
हेच मी स्वतः एडिटिंग केलेला फोटो आहे.
हां, आणि ही
ही ही ही
ही दाद्याचा
दाद्याचं आहे.
दादूच आहे.
हां, ही दिदी, ही दिदीच आहे आपली.
नाही. ही दिदीचा पण मोबाईलमध्येच काढलेला आहे.
ही मी एडिट केला आहे.
बाहुजा.
हे बाहुजाच आहे.
कसला भारी एडिट केला आहे. ही कोणाचा आहे? हो दादू.
ही सोनीचा गाडी बसली.
ही सोनीचा आणि दाद्याचा आहे.
ही
सोनी हुमण्यावर बसले.
ही दादूचा तात्यानं ड्रेस घेतलेला आहे.
पप्पा मोबाईल मध्ये मला कसलं खतरनाक दिसत.
आणि ही सोनाचा होमनी प्रभुजावरची.
सोना आहे. हम्म,
आणि ही दादूचा मी एडिट केला आहे.
हम्म.
आणि हे कोणाचं आहे?
ते सोनाचं आहे.
माझा.
नाव, हे नाव बबून टाकलंय. काय टाकले?
गणपतीत काय नाव आहे.
वाजभर सुरका काय?
10 शोभासाठी आत्मा प्रेमासाठी कोणी नाही जगी फक्त स्वार्थासाठी जगा फक्त काय म्हणते.
बघा, जगा फक्त आपल्यासाठी.
मी आहे इकडलं.
इकडे दादा आहे.
आणि काय तर
हो. ही ही सोनं दादूचा आहे.
ही कोण आहे?
हां, हे सोने.
ही सोनी एखाद्या बसली.
हे खांद्यावर बसलेली भाऊजी ती सोनी. केवढे दिसते आता सोनं.
आणि ही तर मी.
ही तो आहे. हा.
कसला वार दिसतो काका.
हे पहिल्या कुठल्या मोबाईल काढलाय? वायर काढला.
सॅम ह्याच्यामध्ये काढलाय, रेडमी 5A मध्ये काढलाय.
रेडमी 5. आणि ही राजा फराक घालून बरं.
रेडमी 5.
ही सोना.
ही पलीकडला दादे.
ही मी आहे.
फार घातली त्याला. मग ह्याला डांबाला धरलं त्याच्या.
बाजूला या खाली उभं राहिलं होतं, बाजूला मोठं होतं.
बाटल्याचा.
ही कोण आहे?
वरचा वरचा तुमचा.
ते पप्पा आणि तुम्ही आहे. ही पण पप्पा तुम्ही आहे.
ही माझा आणि ही तुझा.
हम्म.
ही हे आपल्या साहेबानं असा प्रयत्न केला होता फोटो काढायचा.
पुढं कोण आहे?
हम्म.
मला विचारत होता.
इकडं कोण आहे? काका आणि दुसरं कोण तर आहे.
ही हे नाता.
ही कोण आहे? थांबू इथं.
ते तुम्ही जाय महादेवा देवळात काढलेला.
हां,
मग काय? इथं चार जण कोण तर आहे.
ही कॅमेऱ्यात काढला होता फोटो बघ.
काका खूप मोबाईल कसला आहे काकाचा.
आणि ही कोण आहे?
हे इथे नाता हनुमाने कोण कोण बरं विशाल.
ही कोण आहे? ही बबन.
ते हां, हे हे भाऊजी, हे ते दत्ता भाऊजी, हे नाता भाऊजी आणि हे विशाल ते.
दत्ताभाऊ. हे विसले.
नातान जाता आपलं मावस भाऊ आहे.
हम्म.
ते विशाल बी माझा भाऊ.
हां, मावस भाऊ आहे ती पण.
काका लय भारी एक कॅमेराचा मोबाईल होता,
ती दुसऱ्या मावशीचा पोरगा आहे.
हे नाता आणि माझा आहे.
लय भारी फोटो निघते तो.
ही नाता इचलकरंजीचा नाता आणि ही बबन.
सेपरेट ही मला माहीत होतं पोट राहत नाहीत मोबाईलात, म्हणून मी धुवून आणलो होतं.
आणि ही 5 रुपयाला एक फोटो धुवून आणलाय.
भैड्या.
ही कुठं काढलाय?
हे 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 कॅमेऱ्यातच काढलाय.
हे इथं काढलाय.
हे
नाही नाही, कॅमेऱ्यात काढलाय.
तिकडे इकडे काढलाय की.
ह्याच्यात एक कॉपी बसवा. ही उलटा कुठं बसवलाय फोटो?
भैया कसलं दिसतंय तर आता.
होय, ही फोटो उलटा कसं काय बसवलाय?
तिथं एक कमी पडलाय व बसल नाही वाटतं.
आता कसं दिसतंय बारका असताना कसं दिसायला.
बरं, दुसरा दाखव इथं कोणाचा होता.
इकडे मी आहे.
ही कॅमेऱ्यातच काढलाय फोटो आपल्या मोबाईलच्या.
मोबाईलमध्ये काढलाय हो.
आणि ही करडे गुरुच्या शाळेत, बरोबर आहे.
काका काका
ते बसणारा पोर आहे ती.
काका कसा करते.
हम्म.
हा.
ही कोण आहे?
ही मेहुणी. ही मी आहे.
इकडली काकी.
आणि
हे काकी.
ह्या आर्चीच आहे काय?
हां.
हां.
काकीला बहिणीच आहे.
आणि इकडं ह्या आर्ची.
ते बी आरची जाई. हम्म.
ही काकी आहे गे.
<laughs>
फोटो काके.
ते काय तिथं वर आहे काकीन.
ही ही
हां.
ती आहे.
पण ही ही म्हणतोय मी. ही ही
ती काकाची बहीण
<laughs> काकाजी न बरं काकीजी.
ही काका काका, ही काकीची बहीण. आणि इकडं थांब, ही बघू.
ही मी आहे.
बघू इकडं दाखव की
आहे. एकटा.
असं दाखव रे. हां, हे जबरदस्त निघाला फोटो.
मला घर बघू दे आपलं. हो शपथ, आपलं घर लय भारी आहे पहिलं.
आणि हिथं हे कोण आहे? युनिकॉर्न कोणाचे आहे? हे कोण आहे? समय काय?
नाही, मी.
नाही.
तुम्ही काका
हे कुठं काढला? शुक्राचार्यमध्ये काढलाय फोटो.
इथे कोणाला आहे?
ही कोणा?
शेजात कसला बा ते थर.
ही हे दोन्ही पण बबन्सच आहेत.
इथं कोण वाचतंय बाबा?
आणि ही कोण आहे बघा ही. ह्याच्यावर एक रील्स बनवली होती, बरोबर आहे.
सोन आहे.
B for Ambedkar.
इथं वर.
ते नाही हो, नीट बघून घे अक्षर.
ते तेच घे. ही कुठला आहे?
ही आरची शाळेतला आहे वाटतं. आरची डान्स करताना काढलेला आहे.
आणि इकडं
इकडं.
ही काका.
खाली बघा कोण आहे.
इथे मी आहे.
इथं सोनी आहे.
ही सोनी तायडी काका बघ.
गॉगल घालून काकाचा. वर इथं तुम्ही, इथं इथं तुम्ही.
इथं कोण आहे? इथं मी आहे.
ते बघितला.
टीव्ही कसली भारी होती पहिली.
कोणा TV?
तीच आहे की
ते आमच्या मा
मग.
घरातली जाई की आता आहे ती.
हां, ते बंद पडलेली नव्ह. नाही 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 नाही, बंद पडलेली नव्हती.
हे सॅमसंगचा होता TV वाटतं.
सॅमसंगचा TV होता.
काका मोबाईल कसला भारी आहे.
ते सॅमसंगचं कत्र्यावर आहे ती आता. पण आहे भंगारला घातली वाटतं.
घातली बघा.
भंगारला घातला वाटतं.
हां, ही तासगावचं सर भेटायला आले ते पण.
अरे ती फुट. फुट घाल.
तासगावचा सर आज भेटा ते कुठं आहे फोटो मग?
ते आहे माग माग आहे.
त्या थांब थांब थांब, ही बघितलं नाही बोर्ड थांब, हे बघू दे.
गाडी ते बघितलंय की.
हे बघितलं वाटतं.
काका आहे
हां.
हे हे बघितलं नाही.
त्याचा मामा आहे.
ही रगील दिसतोय ना शर्ट.
होय,
आणि हे कसला
तासगावला सर भेटायला आले
हे
दिसतोय?
आहे.
हे कुठं काढला? धारगावात काढलाय.
हे कसला दिसतोय आणि
थांब, ते पोर बघू.
ते परत दाखवतो.
बघतो. आयो बघ, काका बॉडी दाखवतोय.
ही तासगावच्या सरची गाडी.
कुठले SV का काय तर आहे.
आणि ही तायडा आपली.
मम्मी, कुठं आहे का आता ही असली गाडी? आ?
हाय.
गाडीनं बघायला होतो माघारी.
बघ, हे कोणाचं आहे?
काका होती काय?
तायडे.
हे तायडाचा.
इकडे एंड झाला का हिला? हाय हाय हाय.
लय भारी गाडी आहे.
हे कोणाचं आहे बरोबर?
पाळणा पाळणा कुठं आहे का आता त्यो?
कुठला पाना?
पाळणा म्हणत.
हां हां, पाळणा हे शिवाय वाटतं आहे ना.
हम्म.
हे दाखवा कोणाचं आहे बघ इकडं.
कॅमेऱ्यात काढले फोटो येतो.
थांबा, दाखवतो. हे बघा.
हे कोणाचं आहे सर का?
ती काका आहे का कुणाला काय माहित. थांबा, एक दाखवतो तुम्हाला पप्पा.
इथं उलटा फोटो बसवलेला इथं कोणाचा मला बघूया.
हे बघा, हे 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 कसलं आहे?
नाही हो, उलटा कुठं तिकडे दिसाय पाहिजे, इकडे फोटो पाहिजे अजून लावायला. उलटा कसा असतो? इकडे एक ही ती लाल शर्टाचा लावा, ही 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 लावा त्यात.
इथं एक कोणाचं होतं फोटो काढला. आणि इथं काय लावू?
तिथं ना हो, ही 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 त्यात लावा हो.
बरं, ती माझा जुन्या काळातला फोटो आण.
कुठलं हो?
तुमचं कुठलं जुन्या काळात?
ती ढंगाळ्या पॅन्ट घातलेल्या ती.
ते कुठं येतं इथं?
ती पुण्याला पळून गेलेली ती फोटो. ते सागऱ्याचा तुझा फोटो आहे.
ते नाही इथं. ते कुठं येते नाही इथं?
तात्यापाशी आहे फोटो.
हाय वाटतं बा, हाय हाय ते
ए हाय आण ती जरा बघू.
लय भारी आहे इथं बाबा.
हाय वाटतं.
काका, तुमचा कसलाय फोटो? ती तुमचा कसलाय फोटो काक्या
तर मित्रांनो, हे आमचं असं जुन्या म्हणजे हे आपलं किती वर्षापूर्वीच फोटो असतील रे?
होय.
ही जवळ 9 वर्ष असेल, 8-9 वर्षात.
म्हणजे सोनी आता आपली दुसरीला गेली
मी कुठवीला गेलो.
आणि दादू तो पहिलीला गेला, म्हणजे का 8 वर्षापूर्वीच फोटो असते रे, हे ना?
अरे मम्मीने आपण ठीक आणलं डायरेक्ट.
बघू काय काढलं.
तर म्हटलं आम्ही पण लय दिवस झालं बघितलं नव्हतं आणि तुम्हाला पण दाखवा म्हणलं.
माणसाला एक दिवस मागे गेला का माणसाला आठवत नाही मागच्या दिवसात.
पैसे नाही त्याला. पैसे एक पण रुपया ठेवला ना.
इकडे सोना झोपली आहे. सोना म्हणाल आता व्हिडिओ बघितल्यावर परत.
ही फोटो रगील दिसतोय ही.
होय, एक नंबर दिसतोय. आणि शिकवण आहे दीदी.
काय मग हेडफोन ही फोटो कुठं काढलाय आठवतोय तुला?
कुठं ही तिकडं वर चिंच या रानात काढलेलं असं वाटतंय.
हे नाही, फोटोवर आपण तिकडे शेड राखाय गेलतो कुठं माहिती आहे त्या शंकरामुळे ते कोणाचं रान आहे तिकडं लांब.
मग कुठं? बर.
हे जवळ मला वाटतं की आपल्या लग्न आहे आधी फोटो काढला, लग्न आहे आधी फोटो काढलाय. नाही किती वर्ष झाले आज जवळ.
आज 10 वर्ष होऊन गेली.
हे बघा हे.
दाढी बिडी कशी दिसते बेकार.
ही सोन्याचा फोटो आहे बघ.
भाऊ
होय बघ की कसला जबरदस्त फोटो आहे.
बाहुल्याला घोड मारायला लागले तर
ही बघ कसला आहे.
मग काय.
आपल्या यूट्यूब फॅमिलीला माहीत आहे सोन्या कोण आहे. आपल्याला ह्याचा आम्ही रेल्वेने गेलतो बघ, ते व्हिडिओ बघितला आहे त्याने.
रोहित
बंडगड.
10 रुपये.
जबरदस्त फोटो निघाला.
अयो बा, कसला निघालाय.
नंदकुमार मध्ये फोटो काढलेत. नंदकुमार
हे बाबा.
अरे हे थांब थांब रे दादा थांब.
नंदकुमार काय त्याचं नाव भाऊ?
हे अरे हे कोणाचं आहे?
ते पप्पाचा आणि आईचा आणि कुणाला आहे.
इथं आहे इथं.
भाऊ.
ते कोण आहे? पप्पा आणि कोणतं फरक आहे?
हे सर का ही मी आहे काय?
हा. नाही.
मग?
अण्णा भाऊजी आहेत वाटतं.
हे कोण आहे?
आणि कुठं काढलाय फोटो?
कारळात काढलाय.
कोणा आहे?
हे काय इथं तुम्ही हो बा.
मी कुठं आहे?
हो बा इथं.
हे पण तसंच आहे.
बया.
भाऊ कुठं आहे?
काय हे?
फोटो जायचं.
असलं कसलं आहे?
आणि हे पप्प्या, पप्प्या कुठं आहे? पांढऱ्या शर्टात पप्प्या आहे.
हा.
आणि ही कोण आहे?
कुठलं?
हे लाल शर्टात.
ते अण्णा भाऊजी इथं.
आणि हे दुसरं दुसरं कोण आहे?
आय खाली उतर मम्मी.
हे सोन्या बाकीचं झालं परत दे.
पप्पाला दाखवू दे.
हे दुसरं कोण आहे? हे कोण आहे?
हे बघा, आधी पहिल्यांदा.
हे कोण, हे कोण आहे?
ती त्यांची मामी त्या.
कोणची मामी?
सखू मामी.
आणि कुठं कधी काढलाय फोटो हे?
ए अजून सोन्याचं कुठं आहेत बघू दुसरा.
तुम्ही बघितलं नाही ते आता?
हे आकाकडं, हे आकाकडं कुठं बोट गेला आहे?
मम्मीच.
हो, ही अक्काकडे नव्हतं, ताते पिटीत फोटो काढले.
हे बा.
हो, ही कोण आहे?
मम्मी.
ही सुरका.
माझं पोट कुठं गेले?
सातवीत असताना फोटो काढला हे, बरोबर आहे.
माझं पोट कुठं गेलं ते?
ही दुसरीत असताना.
तायडी जर माझं दोघं लग्न आधी दोघांचं पोट काढले, ते पोटच गायब आहे.
ते वहिनीकडे आहे ते. आमचं तुमचं.
आमच्या दोघांचं काढलेलं आधी, लग्न आधी काढलेलं ती.
हा, वहिनीच्या अल्बममध्ये येते ते.
आणि तकडं कुठून गेलं?
काय माहिती.
आणि माझं ती शाळेत गॅलरीच्या टायमाला फोटो काढली, ती बी फोटो गायब होतं.
ते आहे की
कुठं आहे बघू बघू बघू,
एक एक आहे की एक गावाला
कुठे ठेवलं
कुठं आहे बघू बघू.
हे बा पप्पा.
ती दारुड्या ऍक्टिंग केलेला हा एक
हो, कुठे ठेवलं हो?
हां, कुठं आहे, कुठं आहे, जावं बरं
फोटो.
कुठं कुठं
मला.
मी तायडीकडे दिलताही ठेवायला.
काय माहिती.
काय काय?
असा माईक घेऊन काढलेला आहे बघ.
हां हां, ते कुठं आहे लाव मला ते बडा
हा.
वाव पप्पा, हे किती भारी फोटो आहे.
फोटो मला बघायचा आहे रे.
ती तकडे त्या घरात
थांब
पप्पा, हे किती भारी
दिलता.
थांब थांब, मला ते फोटो बघायचा, जाऊ आणा जाऊ तेवढा बघून.
फोटो आहे.
नाही, थांब.
हां.
तर कोणतं टपत.
हे मांजरा बोकडा.
तायडी, हे तायडी आहे. ते फोटो माझा कुठं आहे? माईक घेऊन काढलेला हातात.
तुझा मोबाईल आणला आहे तो?
हां, होय का?
पप्पा, हे दोन कस?
तर ही
ते ठेवू तिथे.
प्रेग्नेन्सी टायमाचा फोटो आहे. हो, इधर.
ह्याच्यात पण तुमचं आहे ते.
दुसरा हे असं आहे तर.
आता लय अवघड झालं. माझा ते फोटो कुठे ठेवला ते ताई तो म्हणतो दिलाच नाही.
बघ.
हे बरं, हे अल्बम नेऊ.
नाही नाही, इथं ठेवायचं.
हे कुठं आहे का? हे कागद कुठं आहे काळा याचा?
हो, तिथं वर आहे दादा, ते काळा कागद आण मला.
कोण?
मला टायमिंग काय झाले, मोबाईल थोडा घेऊन दाखवायला.
का?
बबन, हे असं फोटो आहे.
काय काय करायचं टायमिंग काय?
पण बघायला पाहिजे ना आपण किती वाजे आता काय.
झाला आता हे फोटो दुसरा इथं.
असू दे, मग दाखव. दुसरं म्हणजे काय, दुसरं बघायला नाही तर काय फोटो मी.
दाखवलेलं इथे हे. हो, हे दुसरं मोकळं फोटो नाही आहे की.
असू दे.
आणि ते माझी ढंगाळ पॅन्ट घातलेली कुठं आहेत जाऊ घ्या.
नाही व.
प्रेग्नेन्सी एवढी आहे.
पाचच आहेत त्यांना. दाद्या राहू दे.
हे काय आहे?
सर्दी झाल्यामुळे जरा कडून लय घसा असा खाऊ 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 करतोय.
काय आहे मम्मी? हे काय आहे?
मोबाईलचं.
तर आता हे फोटो झाकून ठेवूया मित्रांनो. तर तुम्हाला फोटो कोणाचा आवडला ते मला नक्कीच कमेंट करून सांगा.
दादू, तुला झोप लागत नाही आता, ठेवू आता मी.
तर हां ठेव.
पाकिट कसं काढी लागतो आणि ते
तर हे आमचं गेल्या 7 वर्षापूर्वीचा फोटो आहे मित्रांनो.
फोटो कुठल्या दिला नाही तो. तो काय तर म्हणला ना, तो फोटो दिला नाही ते.
बरं, इकडं टायमिंग काय झाले?
10
तर मित्रांनो आता 10 वाजून 40 मिनटं झाली ती, म्हणजे आता 11 टायमिंग झाले.
PM EM दाव.
PM EM काय संध्याकाळी झाले ते कळतेच की.
अरे पण मला फोटो कुठे ते मला बघायचं.
अरे दिल तर मी फोटो आता ते.
नाही दिला ते पैसे तुझ्या ध्यान नाही राहत.
तर मित्रांनो चला, bye bye, Good night.
Good night.